नमस्कार मैत्रिणी हो, चला आज करू आपण भरेल भेंडी. ही भेंडी घेतली स्वच्छ अशी कापून घेतली, त्याला अशा मध्ये मध्ये चिरा मारेली मी. आणि कांदा, टमाटा, कढीपत्ता, लसूण, कोथिंबीर, शेंगदाण्याचं कूट, चवीनुसार मीठ आणि आपला हा मसाल्याचा डबा. चला आणि पहिले आता रेसिपीला सुरुवात करू. चला आपला पॅन तापत ठेवला आहे, त्याच्यात तेल टाकून घेऊ. त्याच्यात जिरा टाकायला, मोहरी, कढीपत्ता, लसूण, त्यात चिरलेला कांदा, त्याच्यात बारीक टमाटे टाकायचे आपल्याला. हळद, मीठ टाकू. ते कांद्याला कांदा टमाट्याला मीठ टाकलं ना, त्याच्यात कांदा चांगला शिजला जातो. त्याच्यात आपल्याला ही भेंडी टाकायची. भेंडी हलवून घेऊ. भेंडी आपण हलवून घेऊ मस्त एकसारखी. मीठ आपण आधीच टाकले, आता हे वापस शिजवून घेऊ. चला एकदा भेंडी उघडून बघू. वाफेने मस्त शिजते आता. थोडी भेंडी कचरटे, त्याच्यात आपल्याला मसाला टाकून घ्यायचा आहे, लाल मसाला. चवीनुसार मसाला टाका तुम्ही. मसाला हलवून घेऊ. हळद टाकलेली आधीच आपण. मसाला हलवून झाल्याच्या नंतर पुरा पाच एक मिनटं झाकून ठेवून देऊ.
चला आपण झाकण उघडून बघू. मस्त कलर सुटला आहे छानपैकी, तेलही सुटले म्हणजे आपली भेंडी शिजत आली. आता आपल्याला त्याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. तुमच्या चवीनुसार तुम्हाला किती शेंगदाण्याचं कूट लागतो तेवढा तुम्ही टाकू शकता. भेंडी आपली बारीक चिरलेली कोथिंबीर. चला आपली भेंडी रेडी आहे. पहा मस्त शिजली. भेंडीला काही वेळ लागत नाही. एखाद्या प्लेटमध्ये काढून घेऊ आपण. चला तर मैत्रिणी, तुम्ही बी अशा पद्धतीची भेंडी करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा भेंडी मसाला भेंडी भरून कशी झाली. सगळ्यांना बाय बाय.